हो, चार पेढे कपले तोडा डायरेक्ट गपले डायरेक्ट. शुभम बा <laughs> के रे, अरे एवढं पाणी आणलं तुझ्यासाठी, एवढा किती लांब आणला माहिती का तिथनं?
सोना आणलाय मला.
स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चालू आपण मंदिरात आपल्या. आज एक गणेश उत्सव, तर आज मोठा असतो आमच्या इथं कार्यक्रम. चला तिथंच गेलोय बघतो तुम्हाला. स्पीकर आहे guys. आता चाललो घरी जरासं स्पीकर लावला आपला, जरा आवाज आवाज नाही आला, बोलायला पण नाही भेटला, लॉका होती थोडीशी. ठीक आहे, साहिलच्या पाठी चाललं साहिल. ठीक आहे, साहिल बोललो, चला घरना जाऊन ये, पोरांच्या पाठी होता परत. चला आता नंतर भेटू. तरी पोरांच्या चकल्या इकल्या घेतल्या, जाम खाऊ घातलं दुकानात दाखव साहिल. हा, हा, हा. आरती पण चालू आहे, जातो मस्त की चॉकलेटा घालाया. आरती चालू आहे मस्त की. आरती झाली का आरतीला झालो, आरती झाली का पण जेवा बिवाला झाला असेल बहुतेक, चालू असेल जरा संध्याकाळी असतो सगळ्या सगळी लोक येतात जेवायला. चला तिकडे जाऊ. हा, कसा आहे चिकना आता?
तर त्याला नाव नसतो.
शौर्या.
मुलगा जन्माला आला, मुलगी जन्माला आली. आपण
कसं आहे सांगा चिकना?
का बाबा या चरणावरी ठेवून साष्टांग दंडवत.
देवा मला पाव का कसं आहे हा? नुसत्या पोरी मागताय देवाकडे फक्त.
बघा तुम्ही.
मॅच ना गाईज, हे बघा.
आता ते गणाचा विचार केला तर गण नाव
यार कशाला लाजताय? गावात तरी काय लाजायचे? हा घे ना आता जेवायला. कशाला लाजताय? गावात तरी काय लाजायचे? घे एवढचा भात भात दे त्याला, भात घे. अरे भात नाही घे शौर्या, कसं जमल? मी वाढतो ते.
तू नको काय तू करू.
थांब एक मिनिट.
ए जा रे सजय दे आई.
भाई हे काय आहे? अगो काय ना काय येत आहे. अरे बुंदीच पारली, फाटली नाही पडली, जाऊ दे ठीक आहे. घ्या रे शौर्य, एवढं कसा जमल काय शौर्य तुला? हा देवा मला पाव कसा हात कसा जोडा होता.
बनवतो भाई.
व्हिडिओ काढ.
मग जेवणार, जेवायला पाहिजे शौर्या. बघा कसा जेवताय हा? भात भात कमी घेतला शौर्य, जमल का असा? कसा शौर्या जमल पाहिजे, जमल का एवढसा भात कसा जमल का शौर्याला?
किती पोरींच्यात फिरतो
नाही तुम्हाला एवढीशी पावडर लावून जमल का? मग केस बघा ना, केस कसे आहेत हा, केस कसे आहेत हे बघा. आणि त्या पोरी बोल रे बोल, मजा काय घाबरता आता? जेव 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 रे जेव. आणि एवढा तुझ्या तुझ्या जेवणात आलं काय थोडा पापडवाला आलाय ओके खाशील.
पाणी आणलंय तू.
ठीक आहे शौर्या. अरे एवढं पाणी आणलं तुझ्यासाठी, एवढा किती लांब आणला माहिती का तिथनं?
सोना आणलाय माझ.
ठीक आहे शौर्या. अरे एवढं पाणी आणलं तुझ्यासाठी, एवढा किती लांब आणला माहिती का तिथनं?
सोना आणलाय माझ.
पाणी आणलं, पापडावर आणलाय.
बाबा तुला तिथे जायची लय गरज आहे.
अरे बंद झाली लाईट, नाही आली.
का लाईट नाही?
सांग लाईट लावा, फोन लाव, फोन लाव, फोन लाव आपला. आमचा शौर्या बाई बघ. हो का? शौर्या, शौर्या आला. शौर्या सॅमची व्हिडिओ बघताय कशी बनवतात. काय असतं शौर्या? शौर्या लग्न कधी करताय? देवाकडे काय मागता? बायको ना. गाईज मी गेलो घरी आणि ब्लॉग डायरेक्ट जाऊन झोपलेलो, लय वाईट झाला आता. ब्लॉग बनवला विसरलो. आता आता चाललाय देवाला. बघू पोरा आहेत आपली, जेवणानं वाढायला लागतील. चला मंदिरात जाऊन झोपतो आता, पाया बिया पडतो परत. वाडा विडाचा मग जेवायला लगेच जेवायला का? हा लगेच आईनी जोड घेतली, आई आई असती लगेच जोड. हा वाढताना एवढी पोरं आलेत, लगेच जेवायला घेता. आणि लय कामा केले बाबा, हे बघा जेवायला पण तेवढा काम काम केला बहिणी, काम केला, जाम काम करताय बाई. नाद डायरेक्ट मिरची मिनी वाढली पण दुसरा गुलाबजाम पाहिजे साल्याला. चार गुलाबजाम खाल्लं, चार. आला का मॅचीशी जाऊन पोरा दोन राऊंड मारले, शौर्य घालतो भाई. जेवायला घातलं तर घे पुंती का तर दिसत असेल कधी जेवण वाढला नाही काय नाही, परत जेवायला बसले बघा. सर कसं जमल असं हा? किती जेवायचा माणसाने
हरिभक्त परायण.
बघा कशी. शौर्य आलं का परत शौर्य दाखव जेवून बसला शौर्य. अरे बघ रे कशा शौर्य कशाला ओम्या शौर्य चार वेळा जेवला सकाळ वाजता. घरी जा तू, घरी जाऊ का तू घरी. पेड खाल्ला खासला गचलला बघ आता पेड काय असला चाव चाव आता ना गिलशील. मला मला अर्धा मला अर्धा मला. यावर्षी पेटा पेडा शौर्य दाखव. चार पेढे कपले तोंडा डायरेक्ट गपले डायरेक्ट. संघटना बघा केलं काही संघटना, केलं काही संघटना ही बघा.
किलो पेढं खाल्लं नाही, इथे येऊन बसलं सगळं साले हो. हे बघा अशी म्हणते यायचा माकाड साला.
मुवमेंट चुकला तुझा.
पाच पाच पेढ चेपलेलं तोंडात पाच. हे बघा चार, तो बघा अजून करताय. बाबा बाबा, काय पुरे साला. शुभम मारताय याला. शुभम काय हट.
दोघांना पण मारा. या दोघांना पण मारा.
हट.
आज उपास येऊ द्या का?
शुभम मार. प्रसाद बघा.
भगवान की जय.
आता आलो घरी गाईज आणि जास्त ब्लॉग काढायला भेटलाच नाही, कारण की जाम गर्दी होती, जेवण वगैरे वाढायचं होता, तर सगळा करून झाला. आता आलो घरी. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.